आणि मुख्यमंत्री महोदय यांनी तर यापूर्वीच या बाबतीमध्ये विशेष पुढाकार घेऊन जे 16% आपण स्वतंत्र आरक्षण दिलं होतं माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, मधल्या 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुर्दैवानं ते आरक्षण गेलं की टिकवण्यामध्ये त्या महाविकास आघाडीला अपयश आलं. पण पुन्हा एकदा महायुती सरकार आल्यानंतर 10% आरक्षण द्यायचा निर्णय झाला आणि अद्याप ते आरक्षण आता मान्य सर्वोच्च न्यायालयात टिकून आहे. कुठल्या प्रकारची त्या त्या आरक्षणासंदर्भात सुद्धा आवश्यक वाटले तर त्या ठिकाणी जी काही कायदेशीर प्रक्रिया करायची आपल्याला तर ती आपण शासन करतोच आहे. परंतु आरक्षणाच्या बाबतीमध्ये शासनाची कुठली भूमिका नकारात्मक नाही आहे. शेवटी कायद्याच्या सगळ्या चौकटीत बसून ते आपल्याला करावं लागेल आणि म्हणून ती सकारात्मक चर्चा आमच्या या पहिल्याच उपसमितीच्या बैठकीमध्ये झाली.
तर सरसकट आरक्षण मिळावं ही जी प्रमुख मागणी Jarange Patil करतायत ती कायद्याच्या चौकटीत बसवून शक्य आहे का? याबाबत काही सरकार विचार करते?
नाही, आता आमची पहिलीच बैठक होती, कारण आता विधी व न्याय खात्याचे अधिकारी सगळेच होते. आम्ही त्यांना या सगळ्याच विषयाबद्दल सगळं बारकावे तपासायला सांगितलेले आहेत. जी काही विशेष करून जो एक महत्त्वाचा मुद्दा होता की व्हॅलिडेशन करण्याबद्दल आता मला वाटतं SEBC आहे किंवा EWSचा आता मुद्दा राहिला नाही, परंतु ज्या काही व्हॅलिडेशनमुळं मुलांचे ॲडमिशन थांबलेले आहेत तर त्यांना किमान आता 6 महिने मुदतवाढ द्यावी अशा प्रकारची शिफारस आज आमच्या समितीने केलेली आहे.
पण Jarange Patil आंदोलनावरती ठाम आहेत, ते इकडे येऊ नये म्हणून तुम्ही काही आश्वासन किंवा काही निर्णय किंवा तुमचं शिष्टमंडळ तिकडे जाणार असा काही निर्णय झालाय का?
त्यांच्याशी बोलण्याचा
नाही, असं आहे की जरांगे पाटलांच्या त्यांच्याशी बोलण्याचा प्रश्नच नाही आहे, कारण अद्यापही त्यांची सरकारबरोबर बोलण्याची त्यांची तयारी आहे का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आम्ही जे आता शासन म्हणून जे निर्णय केलेले आहे की उपसमिती म्हणून आम्ही जी भूमिका त्यात मांडलेली आहे, विशेष करून हा न्यायमूर्ती शिंदे समितीसमोरचा जो मुद्दा हाच त्याच्यातला खरं महत्त्वाचा मुद्दा आहे की जो आरक्षणाबाबतीमध्ये किंवा जे दाखले द्यायचे, कुणबी सर्टिफिकेट द्यायचे आहेत तर तो त्या समितीला मदतवाढ द्यावा अशी त्यांची जी मागणी होती आपण ती मान्य केलेली आहे.
पण एक
सर, तुम्ही अनेक वर्ष मंत्रिमंडळात देखील आहात, अनेक मराठा संघटनांचे देखील चांगले म्हणजे संबंध आहेत. ज्या पद्धतीने जरांगे वारंवार बोलतायत की मुख्यमंत्री म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सगळ्याला गोष्टी करायची तयारी होती, मात्र देवेंद्र फडणवीसांनी याला विरोध केला. ह्या सगळ्या प्रवासात तुम्ही देखील होतात, काय खरंय?
असं आहे की आता जरांगे पाटलांनी काय बोलावं, काय आरोप करावा त्यांचा अधिकार आहे, परंतु हे मान्य केलं पाहिजे की 16% आरक्षण द्यायचं काम माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना केलं होतं.
पण ह्या महाविकास आघाडीने ते आरक्षण घालवलं. पुन्हा तो प्रयत्न केला आपण, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना पुन्हा प्रयत्न झाला, पुन्हा 10% द्यायचा निर्णय झाला. असे कुठेही मला वाटतं ज्यांनी स्वतःहून आरक्षण देण्याबाबतीमध्ये पुढाकार घेऊन आरक्षण दिलं होतं त्यांनी आरक्षणामध्ये काही अडचण निर्माण करणे ते करत होते का ते करतायत असा आरोप पूर्णतः धांडात खोटा आहे. मी सुरुवातीला हीच मागणी केली होती की आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील, यांनी तर या बाबतीत भूमिका घ्यायलाच तयार नाही आहे की आरक्षण कसं द्यावं कसं देऊ नये. आणि मला वाटतं त्यांनासुद्धा खरं विचारण्याची गरज आहे, कारण ते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री 4 वेळा राहिलेत शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आता मागच्या 2.5 वर्ष होते. आपणही आरक्षणासंदर्भात काय केलेलं आहे एकदा लोकांना सांगावं त्यांनी. म्हणून जरांगे पाटलांना माझी विनंती की ठीक आहे, आम्ही काय केलं तुमच्यासमोर मांडलंच आहे, देवेंद्रजींनी 16% दिलं आहे, माननीय शिंदे साहेबांनी 10% दिलं आहे, पण ह्या दोघं मुख्यमंत्री राहिलेले लोक जे आहेत महाविकासचे नेते, त्यांनी या संदर्भात काय केलं याचं तर एकदा महाराष्ट्राच्या जनतेला एकदा सांगितलं पाहिजे आणि त्यांना तो जाब जरांगे पाटलांनी विचारला पाहिजे असं माझं मत आहे.
तर पण Jarange Patil जर एवढा मोठा गंभीर आरोप करतायत की देवेंद्र फडणवीसांनी आडकाठी केली, यावेळी एकनाथ शिंदेनी यावरती बोलणं अपेक्षित आहे की नेमकं काय आहे ते अद्यापर्यंत बोललेलं नाही, त्यांचं मौन आपल्याला कायम पाहायला मिळेल.
असं की तो प्रश्न आता तुम्ही शिंदे साहेबांनी विचारला पाहिजे, पण मी त्या मंत्रिमंडळातला सहकारी होतो. मला वाटतं नेहमीच माननीय फडणवीस साहेबांची एक सकारात्मक भूमिका राहिलेली आहे, याच्यामध्ये आडकाठी करण्याचा प्रश्नच नाही, कारण आरक्षण देण्याच्यासाठी जो पुढाकार पहिल्यांदा राज्यामध्ये जो घेतला गेला तो माननीय देवेंद्रजींनी घेतला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
सर, राज्यात सगळीकडे गणेशोत्सवाचं हे सगळं आहे, पण या आंदोलनामुळे कुठेतरी एक कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थिती देखील काल बीडमध्ये जो प्रकार घडला, गेवराईमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पाहायला मिळाला, अशा परिस्थितीमध्ये हे वेळ थोडी टाळता आली असती असं वाटतंय, कारण मागण्या मान्य होत आहेत, तुम्ही देखील सकारात्मक परिस्थिती, मात्र आंदोलनाचा पवित्रा अगदी आक्रमक दिसतोय.
नाही, आता काही बाबी कायद्याच्या प्रक्रियेत अडकलेल्या आहेत, त्या आपण पूर्ण करतोय. आता न्यायमूर्ती समितीचा जसा मी उल्लेख केला आहे, तर मुदतवाढ देऊन एक 6 महिन्यात अहवाल दिलाच पाहिजे त्यांनी, अशा प्रकारचं आम्ही त्यांना विनंती करतोय. परंतु माझी या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की आपणही सरकार तुमच्याशी मागण्याशी अतिशय गांभीर्याने विचार करते, त्याबद्दल आम्ही पुढाकार, विशेष करून पुढाकार घेतलेला आहे, अनेक निर्णय आपण सकारात्मक केलेले आहेत. परंतु आता एक तर पावसाळ्याचे दिवस आहेत, दुसरा एक मोठा उत्सव आपल्या राज्याच्या दृष्टीने गणेश उत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि अशा वेळी मला वाटतं आणखीन त्याच्यात काही कारण नसताना मग कायदेशीर कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तयार होऊ नये. शेवटी आज सामान्य नागरिक भरडला जातो आहे, गणेश भक्तालाही त्यासाठी मोठे कष्ट सोसावे लागणार आहेत. मला वाटतं काही काळ त्यांनी सरकारला, आता आमची समिती नव्यानेच नियुक्त केलेली आहे, तर मला वाटतं आमच्या समितीला सुद्धा त्यांनी काही कालावधी दिला पाहिजे आणि म्हणून हे आंदोलन तात्पुरतं जरी स्थगित करावं अशी माझी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे.
Sir, doctor
पुन्हा एकदा अल्टिमेटम दिला की आज संध्याकाळपर्यंत निर्णय झाला नाही तर उद्यापासून आंदोलन अटळ आहे.
असं की आंदोलन करण्याचं जर त्यांची भूमिका असेल, जी भूमिका आहे ते बोलतायत, शेवटी तो अधिकार त्यांचा आहे. शासन म्हणून आमची भूमिका अतिशय सकारात्मक आहे. आम्ही त्या बाबतीमध्ये निश्चितपणे एक चांगला विचार केलेला आहे. आता समिती गठीत करून 3च दिवस झालेले आहेत. मला वाटतं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शिंदे समितीला आता 6 महिने मुदतवाढ द्यायचा निर्णय आम्ही केला ना त्यांच्या मागणीप्रमाणे. आता मागण्या आणि आता मग त्या शिंदे समितीकडेच प्रामुख्यानं हा विषय आरक्षणासंदर्भात जाणार आहे. मला वाटतं त्या समितीचा अहवाल येईपर्यंत त्यांनी थांबावं अशी विनंती आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.